नमस्कार, सुप्रभात महाराष्ट्र. मी वैष्णवी राऊत. साम टीव्हीच्या या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज काय विशेष या विशेष सेगमेंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर नेमकं दिवसभरात काय महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत ते आपण या सेगमेंटमधून जाणून घेत असतो. सुरुवात करतोय. पहिली बातमी आहे पावसाच्या अलर्टची. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढलाय. मुंबई पुण्यात मुसळधार पाऊस बरसतोय. रायगडला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पावसाचे सगळे अपडेट्स या बातमीपत्रात आपण जाणून घेणार आहोत. दुसरी बातमी आहे मावळच्या इंद्रायणीच्या पुलावरती झालेली जी दुर्घटना आहे त्या संदर्भात. काल पूल कोसळल्यानंतर 40 जण वाहून गेले. आजही शोधकार्य सुरूच आहे. तर तिसरी बातमी आहे संत गजानन महाराजांच्या पालखीची. गणगणगणात बोतेच्या जयघोषात संत गजानन महाराजांची पालखी आता परभणीत दाखल झाली आहे आणि त्याची प्रत्येक अपडेट या बातमीपत्रातून सविस्तर जाणून घेऊयात. सुरुवात करतोय पावसासंदर्भातल्या घडामोडी जाणून घेताना आणि थेट जातोय कर्नाटकात. कर्नाटकात मुसळधार पावसामुळे भिंत कोसळली आहे. कर्नाटकच्या मंगळुरूमधील ही घटना आहे. भिंत कोसळतानाची दृश्य ही CCTV मध्ये कैद झालेली आहे. हे दृश्य आपण साम टीव्हीवरती पाहतोय. भिंत कोसळल्यानं 10 वर्षांची मुलगी होती, तिचा मृत्यू झालेला आहे. ही घटना घडली आहे थेट कर्नाटकच्या मंगळुरूमध्ये. एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही साम टीव्हीवरती सध्या पाहताय. कर्नाटकात मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे आणि अशात भिंत कोसळली ज्यात 10 वर्षांच्या मुलीचा मृत्यू झालाय. कर्नाटकातून येतोय नागपुरामध्ये. सावनेर तालुक्यातील वाकीलगतच्या द्वारका वॉटर पार्क इथे कामठी इथल्या एका कुटुंबाला बाउन्सर आणि सुरक्षा रक्षकांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही घटना रविवारी उघडकीस आली. संबंधित कुटुंबियांना तब्बल 1.5 तास एका खोलीत कोंडून ठेवण्यात आलं आणि या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या 2 महिलांना बेशुद्ध अवस्थेत नागपूरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अतिशय धक्कादायक अशी घटना आपण पाहतोय. बाउन्सर करून एका कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. 1.5 तास त्यांना डांबून ठेवण्यात आलं होतं आणि अशा 2 महिला या बेशुद्ध झाल्या. त्यांना त्याच अवस्थेत नागपूरच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सुरक्षा रक्षकांनी अतिशय बेदम मारहाण केली आहे. नेमकं याचं कारण काय अजून तरी स्पष्ट नाहीये.
वाटर पार्क के जो कस्टमर के ऊपर लाठी चार्ज कर रहे हैं। ये ये एम्प्लॉई है द्वारका वाटर पार्क के, जो कस्टमर के ऊपर लाठी चार्ज कर रहे हैं.
बातमी रत्नागिरीतल्या पावसासंदर्भात. जिल्ह्यात अगदी रात्रीपासूनच पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. सर्वाधिक पाऊस लांजा तालुक्यात पडलाय. गुहागर, संगमेश्वर, चिपळूणमध्ये जोरदार पाऊस बरसतोय, तर जिल्ह्यातील प्रमुख नद्या अगदी दुथडी भरून वाहत आहेत. जगबुडी आणि कोदवली नदी सध्या इशारा पातळीवरती पोहोचली आहे. हे दृश्य आपण पाहतोय रत्नागिरीतली संपूर्ण एक्सक्लुझिव्ह दृश्य सामच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहतायत. रत्नागिरीतूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांनी. पाहूयात की नेमकं परिस्थिती काय.
रत्नागिरीला काल रात्री अक्षरशः पावसानं झोडपून काढलं होतं. रात्रभर पावसाची धुवारधार बॅटिंग ही पाहायला मिळाली. आज देखील रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असं हवामान खात्यानं म्हटलेलं आहे. कालचा जर विचार केला तर काल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सरासरी जो पाऊस झालेला 113 मिलीमीटर इतका सरासरी पाऊस झालेला आहे जिल्हाभरामध्ये आणि सर्वाधिक पाऊस जो झालेला आहे तो लांजा तालुक्यामध्ये. लांजा तालुक्यामध्ये 139 मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. त्यानंतर गुहागरमध्ये 136 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्यापाठोपाठ जो पाऊस झालेला आहे तो चिपळूणमध्ये झालेला आहे. चिपळूणमध्ये 128 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. एकूण जो पाऊस झालेला आहे जिल्ह्यामध्ये तो 1221 मिलीमीटर हा एकूण पाऊस झालेला आहे. तर सरासरी पाऊस हा 113 मिलीमीटर इतका सरासरी पाऊस हा जिल्हाभरामध्ये झालेला आहे. वेगवान वारे जे आहे ते काल रात्रीपासून वाहत आहेत. 40 ते 50 प्रतितास किलोमीटर वेगाने जे आहे ते वारे वाहत आहेत. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.
तर एकंदरीतच अगदी रात्रीपासून रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसतोय आणि या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरच्या लांजा डेपोजवळ पाणी रस्त्यावरती आल्याचं पाहायला मिळालं. रस्त्यावरती पाणी वाहतुकीवरती याचा परिणाम झालेला आहे. ठेकेदाराच्या दर्जाहीन कामामुळेच पाणी अगदी रस्त्यावरती साचलंय असा आता आरोप केला जातोय. लांजा ST stand परिसरात रस्त्यावरती पाणी पाहायला मिळत आहे. तर रत्नागिरीमध्ये रात्रभर पाऊस पडत होता आणि त्यामुळे संगमेश्वर तालुक्यातील धामणी संगमेश्वर इथे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबई गोवा महामार्गावरचे श्रद्धा हॉटेल जे ते देखील पाण्याखाली गेलं होतं. अगदी पाण्याने या हॉटेलला वेढा घातल्याचं आपण पाहतोय. पाणी भरल्यानं लॉजसह हॉटेलचंही खूप मोठं नुकसान झालंय. शास्त्री नदी आणि असावी नदी पात्रा बाहेर गेलेली आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर संगमेश्वर परिसरात पावसाची संततधार कायम राहणार आहे आणि हा जोर जर कायम राहिला तर पाणी ओसरायला देखील वेळ लागू शकतो.
रत्नागिरीनंतर थेट सिंधुदुर्गात आपण आलोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. जिल्ह्यात अगदी सकाळपासून थांबून थांबून पावसाच्या सरी कोसळत आहेत. मालवण, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. सह्याद्री पट्ट्यात सुद्धा पावसाचा जोर वाढलाय. समुद्राला उधाण येणार असल्यानं इशारा देण्यात आलेला असून मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचा इशारा आहे. तर खेडमध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. असाच मुसळधार पाऊस पडला तर जगबुडी नदी धोका पातळी ओलांडू शकते अशी शक्यता आहे.
गाळावर पण टाकला तोला.
कारण जगबुडी नदी सध्या धोका पातळीच्या जवळ आहे. सध्या जगबुडी नदी इशारा पातळीच्या वर वाहतीये आणि म्हणून नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा दिला गेला आहे.
गाळावर पण टाकला तोला.
तर कशेडी घाटात मुंबई गोवा महामार्गावरती दरड कोसळली आहे. हे दृश्य आपण सध्या तिथलीच पाहतोय. बोगद्याच्या अलीकडे काही अंतर आधीच रस्त्यावरती डोंगरातील मातीचा मोठा ओसरा झालाय. कोणतीही जीवितहानी यात झाली नाहीये, ही एक महत्त्वाची गोष्ट. तर बॅरिकेटिंग करून आता वाहतूक सेवा सुरू करण्यात आली आहे. कोकणातून थेट पश्चिम महाराष्ट्रात येऊयात. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात पावसाचा जोर वाढलाय. वारणा धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. वारणा धरण क्षेत्रात 24 तासांमध्ये तब्बल 52 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणात सध्या 42.21% पाणीसाठा आहे. आणि आता पश्चिम महाराष्ट्रानंतर मुंबईत काय परिस्थिती आहे पाहतोय. मुंबईत रात्रीपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. लोकल आणि रस्ते वाहतूक त्यामुळे धीम्या गतीनं सुरू झाली आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे 10 ते 15 मिनिटं उशिरानं धावत आहेत, तर ईस्टर्न आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर सुद्धा वाहतूक मंदावली आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर यात आणखी परिणाम होण्याची शक्यता आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन आता पालिकेकडून केलं जात आहे. दोन्ही दृश्य आपण पाहतोय. मध्य हार्बर रेल्वेचा लेट मार्ग जो आहे तो आता सुरू झाल्याचं कळत आहे, तर रस्ते वाहतूकही मंदावली आहे, ट्रॅफिक जाम होतोय. रात्रीपासून मुंबईत मुसळधार पाऊस सुरू आहे. मुंबईच्या उपनगरात सुद्धा पावसाचा जोर आहे. पावसाची बॅटिंग सुरू राहिली तर पाणी साचण्याचीही शक्यता आता वर्तवली जाते. काही भागांमध्ये तर पाणी साचायला सुरुवातही झाली आहे. आज मुंबईत वादळी वाऱ्यासह पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. तर मुंबईत नेमकं किती पावसाची नोंद झाली आहे पाहूयात.
फोर्ट परिसरात आपण पाहतोय 74 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वांद्र्यात 62 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मलबार हिल परिसरात 60 मिलीमीटर पाऊस झालाय, तर लोअर परळमध्ये 58 मिलीमीटर पाऊस झालाय. हाजी अली भागातही 57 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर माटुंग्यात 56 मिलीमीटर पाऊस झाला. ग्रांट रोड परिसरात 47 मिलीमीटर पाऊस झालाय. सांताक्रूझमध्येही सारखीच परिस्थिती आहे. दादरमध्ये 41 मिलीमीटर पावसाची नोंद आहे, तर चर्चगेटमध्ये 38 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अंधेरीमध्ये 33 मिलीमीटर पाऊस झालाय. मुंबई सेंट्रलमध्ये सर्वाधिक कमी 30 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर त्यापेक्षाही कमी पाऊस बोरिवलीत नोंदवला गेलाय, 28 मिलीमीटर पाऊस. वरळीमध्ये 26 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. बीकेसीत 25 मिलीमीटर पाऊस झालाय. वर्सोव्यात 23 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुंबईनंतर आता थेट पुण्यात आपण जातोय. पुण्यात अगदी मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस बरसतोय. शहरातील मध्यवर्ती भागांचा उपनगरांमध्ये अगदी पहाटेपासूनच रिपरिप तर काही ठिकाणी पावसाचा जोर मोठा आहे. गेल्या 2 दिवसांपासून पुणे शहरात पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे आणि म्हणूनच मुठा नदीच्या पात्रात पाणी पातळी सुद्धा वाढली आहे. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस कोसळतोय, परिणामी मुठा नदीची पाणी पातळी वाढली आहे. पुणे शहराला आज आणि उद्या अलर्ट जारी करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती किंवा पूर परिस्थिती निर्माण झाली तर त्यावरती मात करण्यासाठी प्रशासन सज्ज दिसत आहे. जिल्हा आपत्ती विभागाला शासनाकडून लाईफ जॅकेट, बोटी यांच्यासह 16 प्रकारचं साहित्य प्राप्त झालेलं आहे आणि त्याबरोबरच धरण परिसरात कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे.
यावर्षीच्या मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी सर किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग यांना जे शासनाकडून प्राप्त साहित्य झालेलं आहे त्यामध्ये rubber boat, life ring, rescue kit, medical kit अशा शासनाकडून वस्तू प्राप्त झालेल्या आहे आणि त्या आपण आपत्ती निवारणासाठी प्रत्येक तहसीलमध्ये त्याचं वाटपसुद्धा केलेलं आहे. आणि या वाटप केलेल्या वस्तू तरी आपत्ती जर आली तर प्रशासन हे पूर्ण तयारीने सज्ज आहे.
बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. खामगाव तालुक्याच्या आंबेटाकळी शिवारात केळीचं पीक अक्षरशः जमीनदोस्त झालंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतल्यानं शेतकरी चिंतेत आहे. पंचनामे करून नुकसान भरपाईची तरतूद करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जाते. दरम्यान केदारनाथ घाटीत मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे केदारनाथला जाणारा पायी मार्गावरचा मोठा ढिगारा रस्त्यावरती आलेला आहे. त्यामुळे काही काळासाठी हा मार्ग थांबवण्यात आलाय. लाखो भाविक सध्या केदारनाथच्या दर्शनासाठी आलेत. दृश्य थेट केदारनाथमधले आपण पाहतोय. अगदी केदारनाथमध्ये आत्ताच काल परवाच हेलिकॉप्टर क्रॅश होऊन मोठी दुर्घटना झाली होती. त्यानंतर आपण आता पाहतोय की लाखो भाविक या ठिकाणी अडकलेत, कारण की पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे ढिगारा जो आहे मातीचा तो पायी जाणाऱ्या रस्त्यावरती येतोय आणि पावसाचा जोर सुद्धा वाढलाय, म्हणून पाण्याचाही प्रवाह या रस्त्यांवरती आलाय. म्हणून जे प्रवासी आहेत, पर्यटक आहेत, त्या सगळ्यांना आहे त्याच ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे. भाविक जे आहेत ते अडकल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्याच्या मावळमध्ये जी दुर्घटना झाली होती त्या संदर्भातली अपडेट आता जाणून घेतोय. पुण्याच्या मावळमधील कुंडमळ्याजवळ पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांसाठी रविवार हा घातवार ठरला. कुंडमळ्याजवळील इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला आणि या दुर्घटनेत 4 पर्यटकांचा मृत्यू झाला. आतापर्यंत एकूण 51 जणांना वाचवण्यात यश आलंय. रविवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे आणि यावेळी पुलावरती 100हून अधिक पर्यटक असल्याची माहिती आहे. NDRF कडून पुन्हा एकदा रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येणार आहे. आणखी 2 ते 3 जण अडकले असल्याची भीती रेस्क्यू टीमने वर्तवली आहे.
लेट नाईट तो ब्रिज बाहेर काढलेला आहे. जे काही मिसिंग आहेत किंवा मिसिंगांची जी कंप्लेंट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला अधिकृत जो आकडा आहे तो आपल्यासमोर येणार नाही. पण लोकलकडून अशी माहिती मिळते की अजून 2 ते 3 जण त्यामध्ये बेपत्ता असल्याची शक्यता ते वर्तवत आहेत.
एकंदरीतच काल आपण पाहतोय इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला, कुंडमळा या ठिकाणी सगळं झालं आणि तिथली परिस्थिती आपण पाहतोय.
एक तर 10 फुटाचं अंतर जे आहे ते आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. 10 फुटामध्ये हा पुलाला पिलर नसताना हा पडलेला आहे आणि यावरती काही गाड्या ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात.
पूल कोसळला त्यानंतर लगेच बचाव कार्य सुरू झालं होतं. तर पर्यटक वाहून जातानाची ही दृश्य सामच्या स्क्रीनवरती आपण पाहू शकतोय.
गाड्यांमुळं या रोडवरून काही गाड्यांची ये जा सध्या सुरू होती.
इतर पर्यटक जे होते त्यांची पळापळ झाली, ते घाबरले होते, आपला जीव वाचवण्यासाठी ते देखील धावपळ करत होते असं दिसतंय.
काय झालं या रस्त्यांवरून काही गाड्यांची ये जा सुरू होती, नेमकं काय घटना घडली?
मात्र त्या ठिकाणी स्थानिक जे होते, पर्यटक जे आले होते त्यांनी तत्परता दाखवली आणि इतर पर्यटकांना त्यांनी लगेच वाचवलं.
पूल बांधल्यानंतर नंतर जास्त
इंद्रायणी नदीवरील दुर्घटनाग्रस्त पुलांसंदर्भात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. निधी मंजूर झाला तरी पुलाचं काम रखडलं असल्याची संतापजनक माहिती समोर आली आहे. आणि या जीर्ण झालेल्या पुलाच्या कामासाठी तब्बल 8 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र तरीही पुलाचं काम पूर्ण झालं नाहीये. याला जबाबदार कोण आहे असा सवाल पीडित कुटुंबियांनी केलाय. वेळीच जर पुलाचं काम पूर्ण झालं असतं तर कदाचित 4 निष्पाप जीव वाचले असते. आणि म्हणून ही नेमकी चूक कोणाची आहे या प्रश्नाचं उत्तर अजूनही अनुत्तरित आहे, ते मिळणं गरजेचं आहे. मावळच्या शेलारवाडी आणि बेगडेवाडीला जोडणारा कुंडमळा पूल अनेक वर्षांपासून धोकादायक बनला होता. 50 वर्ष जुन्या या पुलावरती तसा बोर्ड सुद्धा साधारण 2 वर्षांपूर्वी प्रशासनाकडून लावण्यात आला होता. मात्र याकडे ना इथे येणाऱ्या पर्यटकांनी गांभीर्यानं पाहिलं ना प्रशासनानं काळजी घेतली आहे. अखेर ज्याची भीती होती तेच रविवारी घडलं. पूल कोसळला आणि त्यावर उभे असलेले अनेक जण वाहून गेले. हा पूल जो आहे तो दुर्घटनाग्रस्त झाला आणि त्यात 4 जणांचा बळी गेलाय, तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती आहे. दोन्ही दृश्य आपण पाहतोय. पूल कोसळण्याआधीची दृश्य पाहू शकताय आपण आणि पूल कोसळल्यानंतर काय परिस्थिती झाली होती तीही दृश्य आहेत. शालेय विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील सगळ्या शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. विदर्भ वगळता राज्यातील सगळ्या जिल्ह्यांतील शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. अनेक शाळांकडून विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी विविध उपक्रम सुद्धा राबवण्यात आलेत. शैक्षणिक संस्थांकडून शाळा प्रवेशोत्सव या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. शाळेची गुणवत्ता आणि विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी राज्य शासन उपक्रम राबवत आहे. तर एसटीनं प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. या विद्यार्थ्यांचे हेलपाटे आता वाचणार आहेत, कारण आजपासूनच एसटीचा पास थेट शाळेमध्येच मिळणार आहे. अनेक विद्यार्थ्यांना आपल्या घरापासून शाळा किंवा कॉलेजला जाण्यासाठी एसटीनं प्रवास करावा लागतो. शालेय सवलती पास काढताना विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी ही मोहीम राबवण्यात येते. जिल्ह्यातील सर्व आगार प्रमुख शाळेला भेट देऊन सर्व विद्यार्थ्यांना पासचं वाटप करणार आहेत.
हार्ट अटॅकचं नाव काढलं तर अनेकांना धडकी भरते. मात्र आता फक्त एक इंजेक्शन हार्ट अटॅकचा धोका टाळणार आहे. ते नेमकं कसं, स्पेशल रिपोर्टमधून सविस्तर जाणून घेऊयात.
हार्ट अटॅकचा धोका टळणार. एक इंजेक्शन आणि हार्ट अटॅक पासून मुक्ती. हार्ट पेशंट्सना आता औषधाची गरज नाही. तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलंय, हृदयविकारांच्या भीतीनं तुमची चिंता वाढलीय, तर आता काळजी करण्याची गरज नाहीये, कारण शरीरातील सायलेंट किलर आणि हृदयविकारांना आमंत्रण देणाऱ्या वाईट कोलेस्ट्रॉलवर आता सहज नियंत्रण मिळवता येणार आहे. एका इंजेक्शनाच्या सहाय्यानं शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल झटपट कमी करता येणार आहे. BBC science फोक्सच्या रिपोर्टनुसार स्टॅटिन्स सारखी औषधंही कोलेस्ट्रॉल कमी करू शकतात, मात्र ती औषधं दररोज घ्यावी लागतात. आता शास्त्रज्ञांच्या एका संशोधनामुळे वर्ब 102 नावाचं एक इंजेक्शन शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करू शकतंय. ते कसं पाहूयात. हार्ट अटॅकचा धोका टळणार. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी वर्ब 102 औषधाची निर्मिती. वर्ब 102 औषधाची 14 रुग्णांवर चाचणी करण्यात आली आहे. जास्त इंजेक्शनाचे डोस घेणाऱ्या रुग्णाच्या वाईट कोलेस्ट्रॉलमध्ये 69% घट. मध्यम डोस घेणाऱ्या रुग्णांच्या कोलेस्ट्रॉलमध्ये सरासरी 21% ते 53% घट. औषध शरीरातील PCSK9 नावाच्या जनुकावर नियंत्रण ठेवतं. जनुकावरील नियंत्रणानं रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण.
की प्रयत्न केल्यानंतर काही लोकांचं कोलेस्टेरॉल डाएटमध्ये बदल केला तर कमी होतं, काही लोकांचं कोलेस्टेरॉल औषधं घेतली की कमी होतं, पण काही लोकांचं कोलेस्टेरॉल हे दोन्ही गोष्टी करून कमी होत नाही. तर हे का घडत असावं? त्या दिशेने मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचं संशोधन आता आपल्याला हाती लागलेलं आहे आणि ह्या वेगाने जर प्रगती होत राहिली तर आपण खूप मोठ्या आजारांवर अतिशय चांगल्या पद्धतीनं मात करू शकू.
वर्ब 102 या औषधांच्या अजूनही काही चाचण्या होणं बाकी आहे. या चाचण्यांमध्ये ते सर्वच प्रकारच्या रुग्णांच्या आरोग्यासाठी सुरक्षित असल्याचं सिद्ध झाल्यास हार्ट पेशंटसाठी हे इंजेक्शन म्हणजे वरदानच ठरेल. Bureau report, Saam TV news.